नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाला डोसा, त्याच्याबरोबर सांबार, भाजी आणि चटणी ही बघणार आहोत. मी इथे एक किलो जाडे तांदूळ घेतले आहेत. माफ करा, एक किलो नाही, अर्धा किलो जाडे तांदूळ आहेत. सव्वाशे ग्रॅम उडदाची डाळ आहे, पन्नास ग्रॅम इतके पोहे, थोडेसं एक चमचाभर तुरीची डाळ, एक चमचाभर चण्याची डाळ आणि एक टीस्पून इतकी मेथी घेतली आहे. आपण हे तिन्ही वेगवेगळं स्वच्छ धुवून घेणार आणि भिजत ठेवणार आहोत. तिन्ही वेगवेगळं, फक्त तुरीची डाळ आणि चण्याची डाळ आपल्याला एकत्र ठेवायची आहे. बाकी ह्या तिन्ही वस्तू आपल्याला वेगवेगळ्या भिजवून वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. आता मी हे तांदूळ स्वच्छ पाण्यातून धुवून घेतले आहेत सात आठ वेळा, त्यात पाणी ठेवलं आहे. ह्या पण तिन्ही डाळी मी एकत्र केल्या आहेत. तुरी तुरीची डाळ, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ ही पण स्वच्छ धुवून घेतली आहे. पोहे पण स्वच्छ धुवून घेतले आणि हे पाण्यात असे वेगळे ठेवले. आता आपण ह्या तांदळामध्ये मेथी दाणे टाकूया आणि हे असंच आपण सहा तास भिजत ठेवूया. आता हे तांदूळ आपल्याला सहा तास झाले भिजत घालून छान भिजले आहेत. आता ह्याला न धुता आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. डाळ पण हे तिन्ही डाळी एकत्र मिक्स केलेले आहे पण वाटायचे आणि पोहे पण छान भिजून फुललेले आहेत. हे पण सगळं मिक्स करून वाटा किंवा एक एक वाटलं तरी चालते. मी पोहे आणि तांदूळ एकत्र वाटणार आहे. हे पोहे आणि तांदूळ असे बारीक आपल्याला वाटून घ्यायचे, एकदम पण नाही, थोडंसं असं साधारण कणी राहिली तरी चालेल, अगदी साधारण बघा असे आपल्याला वाटून घ्यायचे. डाळ पण वाटून घातली आहे, यामध्ये आता आपण मिक्स करूया डाळ आणि तांदूळ. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून आपण मिक्सरच्या भांड्यातलं पाणी या थोडं बॅटरमध्ये घालून वाढवूया. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचे आणि एकजीव करून आपण ह्याला रात्रभर झाकण मारून ठेवून देऊया. हे आता हे छान एकजीव करून आपण ह्याला रात्रभर आपण सहा तास ठेवणार आहोत आणि उद्या सकाळी आपण ह्याचे डोसे बनवणार आहोत. बॅटर आपल्याला हे असं पाहिजे, ह्याच्यापेक्षा थोडंसं पातळ करणार आहे मी. आपण हे थोडंसं पाणी घालून अगदी अर्धा कप इतकं पाणी घालून बॅटर करणार आहे. बॅटर पातळ करणार आहे आणि छानपैकी हलवून घ्यायचं आपल्याला हे आणि सहा तास झाकण मारून ठेवणार आहोत. आता आपलं हे पीठ डोशाचं खूप छान असं मस्त फुगून आलंय बघा. छान ह्याला जाळी आली, खूप छान फुगलंय हे डोशाचं पीठ. आपलं अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं आहे हे बघा. आता आपण पहिला सांबार करणार आहोत, भाजी आणि चटणी. मग सगळ्यात शेवटी आपण डोसा घालूया. फक्त हे पीठ दाखवायचं होतं, ठीक आहे. आता आपण सांबार करायची तयारी केलेली आहे. आम्ही सांबारचा मसाला काढलाय, घरीच बनवणार आहे सांबार मसाला. त्यासाठी छोटा अर्धा टीस्पून मेथी दाणे, अर्ध्यापेक्षा जास्त टीस्पून काळी मिरी, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून राई, तीन ते चार टीस्पून धणे, एक टीस्पून तुरीची डाळ, एक टीस्पून तांदूळ आणि चार लाल मिरच्या आणि थोडी चिंच आणि ही भरपूर अशी असा कढीपत्ता घ्यायचा आपल्याला, भरपूर आणि ताजा घ्यायचा. आता आपण डाळ लावणार आहोत आधी. आणि मी एकीकडे आता डाळ शिजत घालणार आहे. डाळ तुरीची डाळ घेतली आहे एक वाटी. यामध्ये डाळ शिजताना थोडी हळद आणि थोडं हिंग असं टाकून घेणार आहे, हिंग पावडर, आणि डाळ अशीच शिजवून घेणार आहे. आता आपण हा सांबार मसाला आपण जो करणार आहोत, हे सगळं आपण काढलेला मसाला असाच ड्राय भाजून घेणार आहोत. साधारण अरोमा सुटेपर्यंत छान अरोमा सुटतो आणि मग नंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून शेवटी सर्वात शेवटी कढीपत्ता टाकून भाजायचा आहे. हे बघा, हे छान असं अरोमा सुटला याचा. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आणि हे बाजूला काढायचं. आता यामध्ये आपण गॅ कढई थोडीशी गरम आहे तेव्हाच याच्यात आपण कढीपत्ता टाकणार आहोत. गरज असेल तरच आपण आता गॅस पेटवणार, नाहीतर मग कढीपत्ता जळून जातो. मला वाटतं थोडा गॅस आपण पेटवायला पाहिजे. थोडा वेळ त्याला परतायचं आहे जेणेकरून त्याचा अरोमा खूप छान सुटतो.
बघा कढीपत्त्यातनं असा आवाज येतो, असा छानपैकी परतून घ्यायचा आणि मग काढायचा. आता हा मसाला आपण वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यातून. हा आता आपला सांबार पावडर तयार आहे. आता आपण सांबारला फोडणी घालणार आहोत. खूप अरोमा छान सुटलेला आहे. अगदी विकतच्या पेक्षा आपला हा घरचा खूपच छान याच्याने स्वादिष्ट होतो सांबार. आता आपण सांबारला फोडणी घालणार आहोत. मी एक पळी इतकं तेल घातलेलं आहे टोपात आणि भरपूर अशी राई घालणार आहे. राई घातली आहे आणि जिरं. मी सांबारला कधी लसूण वापरत नाही. राई जिरं तडतडल्यावर मी कढीपत्ता घालणार आहे. दांडी सकटच घालणार आहे कढीपत्ता मी. आणि ह्यावरच मी आता असा जाड जाड कापून घेतलेला कांदा घालून थोडंसं साधारणच याला हे करणार आहे, हलवणार आहे. आणि यामध्ये हिंग, कांदा थोडासा परतल्यावर आपण ह्याच्यात पण थोडीशी हिंग घालणार आहोत, कारण आपण डाळी डाळ शिजताना पण घातली होती. हिंग घातल्यावर ह्यामध्ये आपण आता थोडीशी हळद घालणार आहोत. पुन्हा हलवून आपण ह्या भाज्या भाजी कापून घेतली. मी लाल भोपळा घेतलाय, मी सालासकट घेतलाय, तो घालणार आहे. टॅमॅटो कापून घेतलाय, तो घालणार आहे. थोडंसं हलवून याला सांबार पावडर जे आपण मगाशी बनवलं होतं सांबार पावडर, तो ती सांबार पावडर ही पूर्ण सांबार पावडर मी ह्याच्यात घालणार आहे. आणि छानपैकी याला एकजीव करणार आहे. मी थोडं हलवलं आहे हे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत, चवीप्रमाणे गूळ घालणार आहोत. याच्यामध्ये माझ्याकडे पावडर गूळ आहे, ते मी वापरणार आहे.
एक पावडर गूळ आहे ती घाल, ऑर्गॅनिक गूळ आहे हे घातलंय. तुम्ही या लाल भोपळ्याऐवजी शेंगा, फरसबी, दुधी, दुधी भोपळा, कोणत्याही भाज्या तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता. वांगी असं काही घालू शकता. आता हे मी छान परतून ह्याच्या ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. आता हे थोडं शिजलं, अर्धवट शिजलं की ह्याच्यात मी शिजलेली डाळ आहे मगाशी मी कुकरला लावली होती ती यामध्ये घालणार आहे. पण तत्पूर्वी पहिला हे थोडं शिजलं पाहिजे. शिजलेली डाळ आहे, आपण ही मगाशी जी फोडणी दिलेली आहे त्यामध्ये घालणार आहोत. थोडीशी रवीने आपण हिला बारीक करणार आहोत. शिजलेली डाळ आपण सांबारमध्ये या टाकून देत आहोत. गरजेपुरतं ह्याच्यात आपण आता पाणी घालणार आहोत. आता ह्याच्यात कापलेली आपण कोथिंबीर घाल घालणार आहोत आणि मी गरजेपुरतं पाणी घातलंय सांबारमध्ये आणि सांबार वाढवलंय. आता ह्याला आपण एक छान पंधरा मिनिटं मंद गॅसवर शिजत ठेवणार आहोत. आता आपला छान सांबार उकळलाय. आता गॅस बंद करून आता आपण भाजीची तयारी करूया. आता मी इथे बटाट्याची भाजी करणार आहे. ते मी चार बटाटे घेतलेत उकडून, पाच हिरव्या मिरच्या, दोन मध्यम कांदे, दोन छोटे टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. आता आपण फोडणी घालूया भाजी. आपण फोडणीला तेल ठेवलं आधीपासूनच. राई आपण टाकणार आहोत. राई थोडी जास्तच टाकायची आपल्याला फोडणीला, जेणेकरून राईचा अरोमा खूप छान येतो फोडणीत. राई टाकून झाल्यावर राई तडतडली की आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची तडतडल्यावर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा आहे. हे सगळं छान परतल्यावर आपल्याला ह्याच्यात उभा कापलेला कांदा टाकायचा आहे.
कांदा थोडा वेळ आपण परतून घेणार आहोत. असा कांदा परतल्यावर हे टॅमॅटो टाकणार आहेत कापलेले ह्याच्यामध्ये, आणि ह्याच्यातनं थोडीशी अर्धी कोथिंबीर पण टाकणार आहे फोडणीमध्ये, कारण जेणेकरून फोडणीचा एक छान अरोमा येतो. आणि आता ह्याच्यातच आपल्याला मीठ आणि हळद टाकणार आहोत. ह्याच्यात मी थोडं मीठ टाकते आणि थोडी हळद हळद टाकणार आहे. मीठ टाकल्याने कांदा आणि टॅमॅटो शिजायला मदत होईल. आता ह्या भाजीमध्ये हे छान असं नरम झालंय. या भाजीमध्ये हे मी कुस्करलेले बटाटे टाकते. याला अजून आपल्याला कुस्करायचंय छानपैकी, छान असायला कुस्करून घ्यायचं आपल्याला. छान स्मॅश झाली आहे भाजी. आता ह्यावरती आपण थोडं पाणी घालणार आहोत. थोडं पाणी घालायचं, जास्त नाही, एक अर्धा कप इतकं पाणी घालणार आहोत भाजीत. आणि याला छान शिजवून देणार आहोत. आणि यामध्ये आता आपण बाकी उरलेली सगळी कोथिंबीर घालायची आहे आणि छान हलवायचे. आता ही आपली भाजी छान परतली आहे, पाणी पण छान शिजलं. आता आपण गॅस बंद करून चटणी बनवूया. आता आपण टोमॅटोची लाल चटणी करणार आहोत विदाऊट खोबऱ्याची. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलंय. तेल तापलं की त्यामध्ये आपण राईची फोडणी देणार आहोत. तेल तापलं काय बघूया. हां, तेल तापलंय. आपण यामध्ये राई घालणार. राई तडतडली यामध्ये आपण आपल्या टेस्टनुसार दोन, आम्हाला जास्त तिखट चालत नाही, आम्ही दोनच ह्या लाल मिरच्या टाकणार आहे. थोडंसं परतून घेणार आहे. थोडंसं परतलं की यामध्ये मी आता कांदे घालणार आहे. मी हा एक कांदा घातलाय. कांदा थोडा परतत आला की यामध्ये मी लसूण आणि आलं घालणार आहे. तीन छोट्या पाकळ्या लसूण, छोटंसं आलं.
हे घालणार आहे. आणि आता यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत कापलेले, जेणेकरून लवकर टोमॅटो आणि कांदा स्मॅश होईल. आता आपण यामध्ये मीठ घालणार आहे. त्यात कढीपत्ता टाकूया थोडा, थोडीशी कोथिंबीर देठासकट टाकायची आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि डाळ्या, डाळ्या किंवा फुटाण्याची डाळ याला म्हणतात, ते टाकायचं आणि छानपैकी पाणी सुटेपर्यंत शिजवायचे. आता ही छान याला पाणी सुटले. आता आपण गॅस बंद करून थोडी थंड व्हायला ठेवूया. त्यापर्यंत आपण दुसरी खोबऱ्याची चटणी करूया. मी खोबऱ्याची वरची काळी पाट काढली आहे. दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणा लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा. आपण हे पाणी न घालता आधी वाटून घेऊ. आता या खोबऱ्याच्या चटणीमध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ आणि फुटाणे डाळ्या काय बोलायचं ते बोलायला हे घालायचंय. थोडीशी चिमूटभर साखर, एवढीशी साखर घालायची आणि पाणी घालून आपल्याला हे पुन्हा वाटायचंय. आता ही आपली चटणी एकदम फाईन वाटली गेली. आपण हिला दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करूया. ही चटणी आपण मगाशी शिजवून ठेवली होती, ही आता थंड झाली आहे. ही आपण मिक्सरच्या भांड्यात काढून हिला आपण वाटून घेऊया. आता ही आपली लाल चटणी पण वाटून झाली आहे. आता हिला आपण दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि नंतर दोघांना मिळून आपण एकत्र फोडणी देणार आहोत, म्हणजे एक फोडणी दोघांवरती वेगळी वेगळी टाकणार आहोत. आता आपण दोन्ही चटण्यांना फोडणी देणार आहोत. मी राई टाकली आहे, राई थोडी भरपूरच घेतली आहे. थोडंसं हिंग, अगदी थोडं, थोडी उडदाची डाळ. गॅस बंद करते कारण नाहीतर उडदाची डाळ तळून जाईल. थोडी उडदाची डाळ, थोडा कढीपत्ता आणि सगळ्यात शेवटी दोन लाल मिरच्या. फोडणी छान अशी करून घ्यायची. थोडंसं आपल्याला पुन्हा थोडा गॅस पेटवून घेऊया. थोडंसं उडदाची डाळ थोडी लाल व्हायला पाहिजे. साधारण बारीक करते गॅस. साधारण उडदाची डाळ लाल झाली की फोडणी आपण दोन्ही चटणींवरती अर्धी अर्धी करून टाकणार आहोत. आपण ह्या दोन्ही चटणींवर फोडणी पसरवायची आहे, त्यामुळे चटणीला खूप स्वाद येणार आहे. खूप छान होणार आहे चटणी आपली. आता आपण डोसा बनवत आहोत. डोश्यासाठी हे पीठ तयार केलं होतं. आता असं आपण वाटीने याला गोल गोल फिरवणार आहे आणि यावर आपण थोडं तूप टाकणार. तूप टाकलं की डोसा खूप छान चवीला लागतो. असा याच्यावर पूर्ण तूप पसरवायचं सगळीकडे. याच्यावर आता आपण भाजी पसरवणार आहोत. तवा मोठा असल्यामुळे थोडं साईडने तवा ॲडजस्ट करावा लागतो. तवा मोठा आहे माझा खूप. आता हळूहळू या कडा आपण सोडवून घेणार आहोत.
आता आपण हे पूर्ण छान अखंड निघालंय डोसा. सगळीकडे असा पसरवणार आहोत भाजी डोशाची आणि असा बंद करून छान क्रिस्पी डोसा होतो. हा जळलेला नाही आहे, खूप छान क्रिस्पी झालेला आहे. असं करून आपण सर्व कर. आता आपला डोसा, भाजी, चटणी, सफेद चटणी, लाल चटणी आणि सांबार तयार आहे. नक्की तुम्ही करून बघा, हॉटेलपेक्षा खूप छान झाला आहे सांबार आणि तिन्ही चटण्या, भाज्या पण छान झाल्या असेल आहेच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.